पिल्लू, म्हातारी कसं चालते ग? असं चालते. कुठं चालला म्हातारी मावशी?
दुकानाला नाही.
मग कुठं चालला? कुठं चालला मावशी? ओ म्हातारी मावशी, कुठं चालला? हे बघा, आमच्या घराजवळ नदी आहे पाण्याची. परी, पाण्यात काय आहे ग? अजून? काय आहे ग पिल्लू पाण्यात? अजून काय आहे त्याच्यात? अजून भाऊ आहे का? चला घरला. पिलू, काय आहे पिलू तिथं? भाऊ आहे का? अजून?
अजून गोद आणि पिंगी आमच्या घरात.
ती नदीमध्ये काय आहे ग? काय आहे ग पाण्यात पिलू? तू सांग काय आहे. तू सांग काय आहे तिथं. तिथं काय आहे? काठी आहे तो. कशाला? पाणी आहे, नको तिकडं, नको. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.